Elgar live न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. जल जीवन मिशन ZillaparsidGondia हर घर जल ही योजना अंमलात आलेली आहे. ही योजना केंद्र शासनाने प्रत्येक घरात पाणी गेलं पाहिजे म्हणून आणलेली आहे, पण वास्तव ही योजना कागदावरच आहे अशी शंका लोकांची आहे. आज जलजीवन अंतर्गत पाण्याची टाकी पूर्ण झालेली नाही, गावात पाईपलाईन पूर्ण झालेली नाही, त्या ठिकाणी पाणी आलं नाही, पण जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गावामध्ये काम पूर्णसह बॅनर लागलेले आहेत. त्यामुळे गावातील लोकांना शंका आहे की ही काम पूर्ण झाले नसले तरीही बॅनर लावून काम पूर्ण केल्याचं दाखवत आहे. त्यामुळे गावातील लोकांना शंका आहे की या योजनेचं होईल काय व या गावातील लोकांना पाणी मिळेल काय, अशी अवस्था गावातील लोकांची झालेली आहे. व या ठिकाणी प्रत्येक गावामधील सरपंच व मेंबरांची तक्रार आहे की आपण जर त्या संबंधित ठेकेदारांना म्हटलं की हे काम पूर्ण झालेले नाही तरी आपण हे काय करत आहात, तेव्हा त्या ठेकेदारांची माहिती व्यवस्थित मिळत नाही व ते सहकार्य करत नाही, अशी ग्रामपंचायतीतील सदस्यांची तक्रार आहे. व या संबंधात शासनाने तात्काळ लक्ष देऊन त्या गावातील योजना पूर्णत्वास आणावी अशी गावातील लोकांची मागणी आहे.